महाराष्ट्रामध्ये एक प्रकरण सध्या खूप जोरात गाजतंय. राजकीय सभागृह सुद्धा या प्रकरणानं अगदी दणाणून गेलंय. सत्ताधाऱ्यांवर विरोधी पक्ष टीका करते. हे प्रकरण म्हणजे बीड येथील संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण. आता नक्की हे काय प्रकरण आहे बघूयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुखांचे नऊ डिसेंबर रोजी अपहरण करून खून करण्यात आला. संतोष देशमुख व त्यांचा आतेभाऊ हे चार चाकी गाडीतून मस्साजोगकडे जात होते. त्यावेळी डोणगावजवळ एका वाहनाने सरपंच संतोष देशमुख यांची गाडी अडवली. त्यानंतर देशमुखांना प्रचंड मारहाण करण्यात आली आणि त्यानंतर त्यांचं अपहरण देखील केलं. याबाबत केज पोलीस ठाण्यात अपहरणाची तक्रार नोंदवल्या गेली. धनंजय देशमुखांना तीन तास ताटकळत ठेवण्यात आलं. पोलिसांनी त्यांची तक्रार दाखल करून घेतलीच नाही. मात्र काही तासानंतर बोरगाव दैठणा रस्त्यावर संतोष देशमुख यांचा मृतदेह आढळून आला. या प्रकरणात संतोष देशमुखांना जबर मारहाण केल्याचं त्यांच्या शरीरावरील वारांनी दाखवून दिलं. या घटनेनंतर राज्यभर प्रचंड खळबळ उडाली. त्यावरून आता राजकारणही तापलंय. ही हत्या पवनचक्की खंडणी प्रकरणातून झाल्याची सध्या चर्चा आहे. पवनचक्की खंडणी प्रकरणात राज्याचे मंत्री धनंजय मुंढे यांचे निकट असलेले वाल्मिक कराड यांचा गुन्हा आहे असं सध्या महाराष्ट्रामध्ये चर्चित आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी एबीपी माझाशी बोलताना त्यांच्या अटकेची मागणी केली आहे. संदीप क्षीरसागर बोलताना म्हणाले की बीड प्रकरणावरती आज पहिली चर्चा आहे आणि वाल्मिक कराडला अटक ही झालीच पाहिजे. वाल्मिक कराडला राजकीय पाठिंबा आहे. धनंजय मुंढे यांच्या ते जवळचे आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गडचिरोलीप्रमाणे बीड जिल्हा दत्तक घ्यावा आणि कायदा व सुव्यवस्था तिथे राखावी. sarpanch santosh deshmukh यांच्या हत्येमागे नक्की काय कारण आहे हे वाल्मिक कराड याला अटक केल्यानंतरच स्पष्ट होईल असं देखील सांगितलं जात आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी पोलिसांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे माजी तालुकाध्यक्ष विष्णू चाटे याला आज काही वेळापूर्वी नुकतीच अटक केली. छत्रपती संभाजीनगर येथून बीडकडे येत असताना बीड शहराजवळील लक्ष्मी चौक येथे स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी पाठलाग करून चाटे याला चक्क अटक केली. त्यामुळे आतापर्यंत अटक करण्यात आलेल्या आरोपींची संख्या आता चार वर येऊन पोहोचली. अजूनही तीन आरोपी फरार आहेत. सरपंच यांच्या हत्येप्रकरणी चार आरोपींना अटक करण्यात आली असली तरी अद्याप तीन आरोपींना अजूनही अटक केल्या गेली नाही. यामध्ये सुदर्शन घुले याचाही समावेश आहे. सुदर्शन घुले हा वाल्मिक कराड याच्या जवळचा व्यक्ती म्हणून ओळखला जातो.
तर या घटनेमध्ये नाव असलेल्या सर्व आरोपींना कधी अटक होईल असा प्रश्न वारंवार केला जातोय. या घटनेवर शासन काय निर्णय घेईल याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं, याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे आमच्या चॅनलच्या कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच पद्धतीचे काहीतरी विशेष व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.